भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमानच्या वतीने अमरावती जिल्ह्यातील दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा स्थानिक सांस्कृतिक भवन या ठिकाणी उत्साहात पार पडला. सोहळ्याला राज्यसभा खासदार अनिल बोंडे तर माजी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा, आमदार प्रवीण तायडे, भाजप जिल्हाध्यक्ष नितीन धांडे यांसह युवा स्वाभिमानीचे समस्त पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्ह्याभरातील 100हून अधिक गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी हजारो पालकांनी उपस्थित राहून यशवंत विद्यार्थ्यांच्या यशाला दाद दिली. यावेळी माजी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा व आणि इतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांना व पालकांना संबोधित केले.
असं सत्कार्य घडावं की अमरावती सुद्धा समोर जावी, तो विद्यार्थी सुद्धा समोर जावा आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण भारत देश समोर जावा. सगळे इथले अमरावतीमधले सुबुद्ध नागरिक आहेत आणि त्या सगळ्यांना माहित आहे की 10 वर्षामध्ये 2014च्या नंतर कसा भारत बदललाय, कसा भारत बदललाय, भारतामधले रस्ते कसे बदलले, विमानतळ किती वाढले, आपल्या सैनिकांची हिंमत किती वाढली, शेतकऱ्यांनी वाढवलेलं उत्पन्न किती, सर्वांना माहित आहे. पण सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो की आपलं स्वप्न एवढं नाहीये. आपलं स्वप्न प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी सगळ्यांना दाखवलेलं एक स्वप्न आहे आणि ते साकार करायचं आहे की 2047 मध्ये जेव्हा भारताच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील, किती वर्ष? 100 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेला भारत विकसित भारत राहील, डेव्हलप भारत राहील, गरीब भारत राहणार नाही, विकसनशील भारत राहणार नाही. आणि खरं म्हणजे कोणीतरी स्वप्न पाहायला पाहिजे होतं. मी यासाठी सांगतोय की तुमच्या डोळ्यासमोर, सगळ्या युवकांच्या डोळ्यासमोर एक देश ठेवतोय. कारण आता मी पाहिलं नवनीतजी यायच्या होत्या आणि संचालन करणाऱ्या माणसाने अतिशय चांगला प्रश्न विचारला की शेतकऱ्यांचा किती लोकांना अभिमान वाटतो. सगळ्यांनी हात वर केले की आम्हाला शेतकऱ्याचा अभिमान वाटतो. त्यांनीच प्रश्न विचारला की किती लोकांना शेतकरी व्हायचंय, पण शेतकरी फक्त एक
गुणगौरव सोहळा कोणी घेत असेल तर खरोखर ती अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि निश्चितच एखाद्याला फेलोशिप भेटली, PhD घेतली, त्यानंतर एखाद्याला चांगल्या रँकमध्ये नेटसेट पास झाले, त्यानंतर कुणी IPS झालं, IAS झालं, ते तर भविष्याची पुढची गोष्ट आहे, ती खूप मोठी अचिव्हमेंट आहे. परंतु आपण सतत अविरत दहावी बारावीपर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंत ज्या गोष्टीचं ज्ञान हे सतत घेत असतो, त्याचाही गुणगौरव होणं अपेक्षित असते प्रत्येकाला. आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी युवा स्वाभिमान व भारतीय जनता पार्टी या यांनी संयुक्तरित्या घेतलेला आहे. आणि निश्चितच ही चांगली बाब आहे. पुढल्याही वर्षी आता हा निश्चितच होईल आणि मी त्यांचं पाहून माझ्या मतदारसंघातही ध्यान घेणार आहे, हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि यांच्याच मार्गदर्शनात अजून काय सुचवले जातील, अजून चांगल्या पद्धतीने कशा घेतल्या जातील, म्हणजे हात चांगल्या पद्धतीने आपण अजून काय सुचवलं जाते. तर या धर्तीवर मी सुद्धा 18 तारखेनंतर अचलपूर आणि चांदूर बाजारला हा गुणगौरव सोहळा विद्यार्थ्यांचा हा घेणार आहे.